दिनांक 20 डिसेंबर रोजी अंबरनाथ पूर्व शिवधाम येथे पीसी पॉइंट कम्प्युटर्सची शासनमान्य GCC-TBC computer typing कोर्सच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. शासनमान्य GCC-TBC computer typing कोर्समध्ये मराठी, इंग्रजी व हिंदी या तीनही भाषेत टायपिंगचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केले आहे. पीसी पॉइंट कम्प्युटर्सचे प्रमुख प्रदीप कुमावत यांच्या प्रयत्नातून विद्यार्थ्यांना गेले 27 वर्ष असे विविध कोर्स उपलब्ध झाले आहेत. सदर शाखेच्या उद्घाटनास अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजयराव चिरविला, उद्योगपती, पत्रकार, प्रतिष्ठित व्यक्तींनी उपस्थिती लावली होती.
मागील 27 वर्षापासून पीसी पॉईंट कम्प्युटर्स हा शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस चालवतो आहे. त्याच्यातच भर पाडण्यासाठी आज आम्ही हा गव्हर्नमेंटचा GCC-TBCची मान्यता घेतली आहे आणि आता आपण शिवधाममध्ये जे शासनाला लागतात मराठी, इंग्लिश आणि हिंदी टायपिंगचे कोर्सेस, ज्याला शासन मान्यता असते आणि प्रत्येक गव्हर्नमेंटच्या वेकेन्सीमध्ये, भरतीमध्ये लागणारा सर्टिफिकेशन कोर्स आता पीसी पॉईंटच्या मार्फत, पीसी पॉईंट कम्प्युटर टायपिंगच्या मार्फत आता तुम्हाला सगळ्यांना या ज्या विद्यार्थी ज्यांना करायचं असेल ते आता अवेलेबल आहे आणि हा खूप चांगल्या प्रकारचा कोर्स करून शासकीय भरतीमध्ये त्याचा उपयोग करता येईल. याच्या सेवासाठी आता पीसी पॉईंटमध्ये हा सुद्धा अवेलेबल झालेला आहे.
हाँ, है, ये चल रहा है.